हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया pancake ची रेसिपी जी लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडते आणि एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनवून तयार होणार आहे. आणि ही रेसिपी फटाफट बनवून तयार होते, फक्त 15 मिनिटंच लागतात, 15 ते 20 मिनिटंच लागतात आणि छान अशी लहान मुलांना पण खूप आवडते ही रेसिपी. तर चला तर ही मजेदार रेसिपी आपण सुरू करूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर pancake बनवण्यासाठी मी सर्वप्रथम 1 अंडा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची आहे, किंचित मीठ ॲड करायचं आहे आणि 1 कप दूध घेतलेलं आहे मी. आणि आता काय करायचं, 1 पळी तेल घेतलेलं आहे, 1 चमचाभर तेल म्हणजे छोटा चमचा तेल घेतलं तरी चालेल, आणि वेनिला एसेन्स घेतलेला आहे. आणि आता हे सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण केक बनवतात ना त्या प्रकारेच हे बनवतात, फक्त थोडीशी रेसिपी अलग असते. आणि इथे आता मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि आता छान हे व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर ॲड करत आहे आणि किंचित बेकिंग सोडा ॲड करत आहे. आणि आता हे सर्व फिरवून घेऊया, छान असं एकजीव करून घेऊया. आता इथे मला बॅटर थोडंसं जाडसर वाटत होतं म्हणून मी अर्धा कप दूध ॲड केलेलं आहे अजून, म्हणजे टोटल मला 1.5 कप दूध लागलेलं आहे, छोटा कप दूध, आपला चहाचा कप. आणि आता छान असं फेटून घेऊया. आणि हे बघा, असं आपण जसं केकसाठी बॅटर बनवतात ना त्याच प्रकारे बनवायचं आहे. आपलं परफेक्ट बॅटर बनवून रेडी आहे. तर आता काय करायचं, पॅन घ्यायचा आहे, pancake म्हणून आपल्याला पॅनच लागेल. आणि आता पॅन गरम करून घेऊया आपण मीडियम गॅसवर. आणि आता थोडंसं किंचित तेल ॲड करायचं आहे आणि एका सुती कपड्याने पुसून घ्यायचं आहे, जास्त तेल ॲड करायचं नाही आहे. आणि फक्त 1 पळीभर बॅटर घ्यायचं आहे, एक छोटा चमचा नाहीतर एक छोटी वाटी घेतली तरी चालेल. आणि फक्त बॅटर एक जागेतच टाकायचं आहे, असं फिरवायचं नाही आहे. आणि 2 ते 3 मिनटं झाकण लावून शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनटानंतर अशी वरती जाळी येते, हे बघा छान अशी जाळी येते, म्हणजे आपला परफेक्ट pancake झालेला आहे. आणि आता पलटी मारून फक्त 2 ते 3 मिनटं पुन्हा शिजू द्यायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे आणि आपला pancake रेडी झालेला आहे. आता मी पुन्हा एक तुम्हाला दाखवते बनवून. फक्त थोडंसं तेल लावायचं, सुती कपड्याने पुसून घ्यायचं आणि 1 चमचा असं बॅटर त्यामध्ये ॲड करायचं, काहीच करायचं नाही, फक्त एक जागेत टाकायचं आहे. हे बघा, आणि 2 ते 3 मिनटं झाकण लावून शिजू द्यायचं आहे.
तर आता सर्व pancake आपले असेच आपण रेडी करून घेऊया. हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर छान अशी जाळी येते आणि मग पलटी मारून पुन्हा 2 ते 3 मिनिटं शिजवायचं आहे. तर आता आपण सर्व pancake असेच बनवून तयार करून घेऊया. ॲक्च्युली ही रेसिपी मी श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदरच बनवली होती, कारण की आता श्रावण महिना चालू आहे आणि तुम्ही सांगतील अंडा कसा, तर मी श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदरच ही रेसिपी बनवली होती, फक्त अपलोड केली नव्हती, ती आता अपलोड केली. आता तर एकदम कडक श्रावण चालू आहे, आमचा तर एकदम कडक असतो, महिनाभर एकच टाईम जेवतात आम्ही शाकाहारीने. पण लहान मुलांना तर खूपच आवडतात हे, तर तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता. हे बघा किती pancake बनवून तयार झालेले आहेत, फक्त 15 ते 20 मिनिटच लागतात. आणि हे बघा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनवून तयार झालेले आहेत. आणि हे हनीबरोबर म्हणजे मधाबरोबर खायला खूप छान लागतात. म्हणजे हे बघा, ॲक्च्युली मी हे लहानपणी पाहिलं होतं डॉनाल्ड डकच्या कार्टूनमध्ये <laughs> हनीबरोबर pancake, तर वाटलं नव्हतं मी माझ्या व्ह्युअर्सला असं कधी बनवून दाखवेल, म्हणजे भविष्यामध्ये असं कधीच वाटलं नव्हतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you.